शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे तीस रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार दोनशे वीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे सरासरी कापूस भाव होता सात हजार तीनशे साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सी सी आयचा जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, तर कमीत कमी भाव होता सात हजार दोनशे एकोणसाठ रुपये. पुढची बाजार समिती आहे महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड, सेलू. शेतकरी मित्रांनो, काल सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे चाळीस रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार दोनशे तीस रुपये, तर सरासरी कापूस भाव होता सात हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार दोनशे रुपये, सरासरी कापूस भाव होता सात हजार तीनशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार चारशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.